नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार विमस्कार काहीतरी म्हणा. आता कसं मग इकडून नाही आवाज आला, कोपच्यात झोपले वाटत. असू दे, आधी आपली ओळख करून देऊया.
हा,
मंडळी, माझं नाव मंगू.
मानव चंगू.
काय नंगू?
नंगू नाही रे, चंगू.
मग चंगू.
हा, काय मंगोय, आज कुठे गेले?
मग काय चंगू, आज दरबारात कोण दिसत नाही.
काय काय माहित.
महाराज कुठे गेले? गाडी घेऊन आले, गेलं नाही ना? महाराज कुठे गेले? मग मी काय म्हणतो, महाराज येऊ दे नसू दे, काय पण होऊ दे, आपला काय, आपण इथं पारा ठेवायचा.
ओ महाराज. होय,
हा, मग ठेव, तू तिथं पारा ठेव, मी इथं ह्या काय, मी तिथं पारा ठेवतो, तू इथं ठेव. ठेव. काय आले आले काय झाला?
अरे हराम करा, पारा कसा चालला आहे?
हा, पारा कसा झालाय? वर चढता
राजसेवक,
काहीतरी हल्ला गदगदला.
आलू दे.
हा, काय झाला? तोंडात बोला.
राजसेवक, आपला पारा कसा चालला आहे?
व
माझा भाव व्यवस्थित आहे.
ठीक आहे राजसेवक. राजसेवक, राज्याच्या हालावर सांगा.
हा, तुम्हाला नाही माहिती
अरे हराम करा.
अरे फॉग चाललाय.
राज्याच्या हाल हवा सांगतो. मग मी काय म्हणतो, तुला येत आहे सांगता?
नको तू सांग, नको तू सांग रे, नको तू.
सांग सांग सांग, मी सुजल. हा, राजाच्या हालावर सगळं एकदम ओके आहे, मस्त एकदम टकाटक.
राजसेवक बोला लवकर. ठीक आहे राजसेवक.
हा हा, फॉग चाललाय.
राजसेवक, राज्यात काय चाललं आहे?
बोला बोला.
त्याच्यात काय चाललंय तर मी सांगितलं.
अरे हराम खरा.
हा
राजसेवक, तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हा, विचारा, मला सगळं येतं.
ठीक आहे राजसेवक.
हा, विचारा तुम्ही, मला सगळं येतं.
राजसेवक, राज्यामध्ये एखाद्या घराला आग लागली तर तुम्ही काय कराल?
हा सोपं आहे, त्याच्यात काय, रॉकेल वतायचा.
बोला राजसेवक.
टेंगे टेंगे. ए इकडे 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 इकडे, चौथरा सुचला काय बघ.
राजसेवक, आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हा, मला पण विचारा सुद्धा पण
राज्यामध्ये एखाद्या घरामध्ये बायकोला दुसऱ्याने पळवून नेले तर तुम्ही काय कराल?
तिसऱ्याची बोलून द्यायची. अरे सारखा आहे का सोड. अरे सारखा आहे सोड.
तुम्ही पारा ठेवायला लागलाय की काय करायला लागलाय?
काय
काय बोलते? मोये मोये. मी काय म्हणतो महाराज, ए मी काय म्हणतो, महाराजांना एक प्रश्न विचारू?
काय काय बोलतोय तू? विचारतोय आता विचार.
हा, महाराजांनी विचारला नाही, आम्ही बरोबर उत्तर दिलेली आहेत. महाराज, मी पण एक प्रश्न विचारू?
बोला राजसेवक. हा विचारा, बोला.
कुठला विचारू? विचारतो, तोंडात विचारतो, तोंडात विचारतो.
ठीक आहे राजसेवक.
थांब जरा, झोमला लय झोमला. महाराज प्रश्न विचारतो मी. काय म्हणतो महाराज?
बोला राजसेवक.
विचार.
महाराज
अरे बोल लवकर.
ऐकाय नाही आलं?
बोला.
मग बोललो महाराज.
तू बोला.
महाराज महाराज तुमचा पोपट कोकणीच खातो?
हात झाला. महाराज पेटू खातो नाही, मिरची खातो.
चुकलो.
समजला का काय खातो ते?
समजलं.
मिरची खातो.
ठीक आहे राजसेवक. राजसेवक पहारा व्यवस्थित ठेवा, मी दरबारात विश्रांती घेत आहे.
हा
घ्या, तुमचाच दरबार आहे.
झोपा लोला.
ठीक आहे राजसेवक.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत घ्या, आम्हाला काय पडले. आपण मागच्या गेटवरच सुचलोय.
काय पडले आहे?
कोण वीरसिंग?
बोला सरदार.
आपण कित्येक दिवस चोऱ्या करायच्या, दरोडे टाकायचे, परंतु आपल्याला एक घरवाली शोधलीच पाहिजे.
होय सरदार, माझ्याही मनात तोच विचार चालला आहे.
कोण वीरसिंग?
बोला सरदार.
आपण थोडा वेळ इथे विश्रांती घेऊया.
ठीक आहे.
किती सुंदर देखावा आणि येथील वातावरण, असं वाटतं की झाडे माझे बोलत आहे, वारं गाणं गात आहे. अरे हो, मला येऊन फार उशीर झाला, आपण लवकर दादरला गेलं पाहिजे.
सरदार, सरदार, ही परत कन्या. चला चला, तुला गुहेत घेऊन चला.
कोण वीरसिंग? ही तर राजकन्या खूपच रूपवान आहे.
होय सरदार.
तिला आपण आपल्या गुहेमध्ये घेऊन गेलंच पाहिजे.
चला तर.
अरे कोण एखाद्या पराठीच्या अंगात हात लावताना अरे तुमचे हात कसे जडले नाही?
अरे तू कोण आणि आमच्या वाट्याला येणार तू कोण आहे?
अरे ते तुला वेळ यायचा सारं काय समजेल? एवढा सामर्थ्य शेख तर दाखव आपला पराक्रम.
स्वीकार तर.
पाहिलं तुझा पराक्रम. बाई साहेब, कोण आहेत आपण आणि अभयारण्यात काय करत आहात?
अगं तशी राजकन्या आहे, या बागेत फिरायला आली आणि माणसं बोलले मला समजलं नाही आपली ओळख.
बाई साहेब, ते आपल्याच राज्यातील महामंत्री यांचा मुलगा अमर आहे आणि आपल्या राज्यात नोकरीसाठी भटकत आहे.
असं तर राजदरबार चला, मी त्याच्यासमोर तुमचे रुजू करते.
मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, परंतु त्याला माझे एक अट आहे.
पण ती कोणती?
तू माझी ओळख महामंत्रीचा मुलगा म्हणून करून देणार नाहीस.
ठीक आहे, चला तर.
चल तर.
नमस्कार.
आशीर्वाद असो मेघना. मेघना, तुला दरबारात यायला एवढा उशीर का बरं झाला?
पिताजी, वाटेत दोन चौघांची धडक लागली, माझे प्राण वाचले.
काय सांगत आहेस मेघना? बाय, कोण आहेस तू?
महाराज, मी आपल्याच राज्यातील एक कष्टकरी तरुण आहे आणि आपल्या राज्यात नोकरीसाठी भटकत आहे.
पिताजी, आपल्या राज्यात सेनापतीचे पद रिक्त आहे, त्या रुजू करावे.
ठीक आहे मेघना, बाय, तुला दरबारात सेनापती हे पद दिले जात आहे.
ठीक आहे महाराज.
मला जायचं आहे.
जा, पण राजसेवकांना बरोबर घेऊन जा.
हे
राजसेवक व्यवस्थित घेऊन जाल नाही ना?
वा, व्यवस्थित म्हणजे काय, एकदम टाका गाडीवरनं नेतो गाडी.
आराम करा.
मग कशावरनं नेऊ? हा हा, आणि लक्ष पण ठेवतो, काय काळजी करू नका.
राजसेवक, हिला व्यवस्थित घेऊन जा.
हा तुम्ही या या बिंदास.
ठीक आहे राजसेवक, येतोच मी.
शंभोई, काय महाराजांनी काय सांगितलं आणि मला सांगितलेलं आहे, तू इथंच थांब, तू पारा ठेव, तू कशा आमच्या मध्ये आहे की नाही मेघना?
काय मला पण सांगितलं. हो रात्री चला तर.
मग हो म्हणाली.
हो काय हो
मग मेघना माझ्याकडे बघ ना, मी काय म्हणतो, तू इथंच थांब, मी ला कुठं बागेत ना, बागेत कशा नदीवर जाऊया, कातलावर, काल्या कातलावर, खालनं पण गरम वरनं पण गरम.
असेल चला तर.
हा चल, ए तू थांब.
कोण वीरसिंग, ती मगध देशाची राजकन्या माझ्या मनामध्ये भरली आहे.
बोला सरदार. होय सरदार,
कोण वीरसिंग, तिला आपल्या स्वाधीन केलंच पाहिजे.
होय सरदार, चला चला लवकर चला.
वीरसिंग, आपण या तल्याकाठी थोडा वेळ थांबूया.
ठीक आहे.
मेघना इकडे. हा चंगू कुठं राहिला? अरे काय झालं का? माती खातोय?
मला माझा दगड आहे.
सरदार, सरदार, ती पहा राजकन्या.
हा, सगळ्यांना दिसते.
चला चला, तिला घेऊन चला.
मी काय म्हणतो, ऐ, तू एवढा बोमटून सांगतोय, सरदार त्याला दिसत नाही.
कोण वीर सिंग?
अरे हरामखोरांनो, आमच्या
हा
हराम करो,
वाट्यातून बाजूला व्हा, नाहीतर चामडी सोलून काढेन तुमची.
हा वलपटी.
तुमची चामडी सोडून काढल्याशिवाय कोणताच पर्याय नाही, समजलात?
हा
कोण वीर सिंग?
बोला सरदार.
हा,
मग देशाची राजकन्या हिला आपण आपल्या गुहेमध्ये घेऊन गेलंच पाहिजे.
चला तर.
काय करणार आहे?
तत्पूर्वी या चंगू मंगूची
ऐ,
अरे
चामडी सोडून काढले हे हाच एक पर्याय आहे.
होय सरदार.
काय झालाय काय तुला? ए ए कशा हॅ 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 करतो?
हरामखोर, आमच्या वाट्यावर येऊ नका, नाहीतर तुमची चामडी सोडून काढल्याशिवाय कोणताच पर्याय राहिला नाहीये, समजलात?
हा, नाही तर काय? कोण आहे? पटवी ना.
कोण मगध देशाची राजकन्या मेघना, अगं ए,
अरे हरामखोरा, चालता.
ए, ए, ओय, हात सोड, हात सोड.
ए, हराम खोरानो.
माझ्याकडे काय हत्यार नाही म्हणून. ए पिंट्या कुठे गेला? पिंट्या पलट्या घेऊन ये, तुला काय इरा पाडून देतो.
कोण वीरसिंग?
हा
बोला सरदार.
हे चंगू मंगू यांचं खूपच होत चाललं आहे.
हा हा, मग
होय सरदार, चला.
आपण मेघनाला आपल्या गुहेमध्ये घेऊन गेलाच पाहिजे.
तू कसा जातोस ते मी बघतो.
हराम खोरानो.
ए मारी ना वरड.
अरे हरामखोरा, चालता हो.
हा, तू चालता होता,
अरे आम्हाला मेघना पाहिजे.
आम्हाला पण पाहिजे.
अरे
टेंगे टेंगे टेंगे.
काय
चंगवाई ना मधीच काय तुला झाला जमला? मी काय म्हणतो, का फाटेल एक नमन आहे अजून.
होय
हा, नाही तर वाजवी निकळ नाहीये.
सरदार,
कोण वीरसिंग?
हा हा
याचे टेंगे टेंगे आपण याचे नेंगे पाडूया.
हा, मी काय म्हणतो, तुला झालाय तरी काय? हा,
तुमचे टेंगे टेंगे खूपच होत चाललंय.
का पोर केवढा, तू केवढा, काय गुहेत चला गुहेत चला, काय हाय काय तुझ्या गुहेत?
नाहीतर काय?
हो चंगू मंगू,
मी काय यावा सांगून तेव्हा मी मारी नाही हवा.
हराम करानो, आमच्या वाट्यावर येऊ नका, समजलात?
हा,
सरदार, सरदार, चला
ए काय
अबे ह्यांच्या वाडीत कोण आहे?
चला, तिला घेऊन चला.
होय, हराम करानो.
हा सरदार सरदार काल्या कोंबडीची काली अंडी.
कोण चंगू मंगू?
हा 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 करतो नुसता.
हा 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 चंगू मंगू,
आवाज. घबरा मेघना, वाजवी लागली तरी चालेल ना, जागा सोडू नको, तिथंच उभी राहा. हा,
कोण चंगू?
काय झालं?
तुला तर मेघना खूपच आवडते, मग होऊन जाऊ दे
मला आवडते,
भाईला पण आवडती.
एक मेघनासाठी छोटस गाणं.
मला आवडते. तुझा काय जात? त्या पिंट्या पण लाईन मारतोय.
अरे
तुझ्या लाईन आवडते, पिंट्या मारू दे नाही तर घंट्या मारू दे.
तुझा काय जात सांग. हा, नाही तुझा हवे.
आराम करा,
आता गाणं बोलायचो तुला.
हा,
एक छोटस गाणं होऊन जाऊ दे.
गाणं तू नाचशील,
मावशे नाच.
तू नाचशील. मी गाणं म्हणतोय, मी गाणं म्हणतो, तुझी इच्छा पूर्ण करतो.
आराम कर चंगू.
मेघना तू जवळ येऊ नको, पहिलाच सांगतोय. हा हा, मी गाणं म्हणतोय का?
ठीक आहे.
तू पण नाचशील?
अरे नाचणार मी.
हा, एक गाणं म्हणतोय काय? ए जंगोई, शेजारणीचा काला बोका बघतोय काका मका, शेजारणीचा काला बोका बघतोय काका बोका, हा शेजारणीचा काला.
अरे कोण शेजारीचा काला बोका?
तुम्ही दोन. हा हा
सरदार, सरदार, चला चला तिला घेऊन चला.
कोण वीरसिंग यांच्या शेजारी काले बोके आहेत.
हा हा हे काय दोन?
तेव्हाच हे आपल्याला काले बोके म्हणत आहेत.
होय सरदार.
मला दोघा
आपण एक गाणं म्हणून जाऊ दे मेघनासाठी खास करून.
म्हण म्हण. मेघना, मेघना तू जवळ ये तू का? मेघना तिथंच थांब. हा म्हण.
अग पाहुनिया स्वरूप तुझे, पाहुनिया स्वरूप तुझे, गेले फुलोनी अशी जवळ गती माझे लोचने, अशी जवळ गती माझे लोचने.
वर चढ, माझ्यावर चढ. बाय ग. ए चंगोई, अरे मला धरला धरला.
अगं मेघना,
अरे भाऊजीला वाचवा.
आपण चंगोई मला मेघना समजतोय.
अगं मेघना, अगं हे अशी जवळ आहे.
ब थांब जरा चंगोई. चंगोई काय खाली काय टोचताय का बघ. हा लांब कर, लांब कर.
हा लांब केला.
अगं मेघना, अगं तुझा पदर कुठे आहे बरं?
ब घे बाजूला धर. हे थांब, चड्डी खाली आली. हे रे, धर धर.
मेघना, तुझा पदर छोटा कसा?
हा काय धरला नेन? हा छोटा म्हणतोय.
कापला
का जरासा लांब नाही सोडलाय, बारीक केलाय.
अगं मेघना, अगं तुझे केस काले काले कुरले.
हा ए बाई कुठं हात धरता नाही? काय ह्यात काय अक्कल बिक्कल आहे की नाही? कुठले याचं डोलं नाही तर तोंडावर पडले वासाडी.
मेघना, अगं तुझे केस
हा
मगाशी तर मोठे होते.
आता त्या रामदेव बाबाचा शॅम्पू लावला गेले.
अगं मेघना, तुझ्या केसांचं रहस्य तरी सांग.
हा आता सांगितलं ना, रामदेव बाबाचा काला शॅम्पू.
मेघना, अगं तुझे छोटे छोटे केस.
हा खा खा ते खा वासाडी मोठी.
मेघना, तुझ्या या छोट्या केसांना कोणता शॅम्पू लावतेस?
हा अरे रामदेव बाबाचा शॅम्पू लावते.
मेघना, तुझा हा शॅम्पू खूप खूप मुलायम आहे.
हा हा चंगोय यास काय घालायचं चंगोय मला सोडव.
राहून दे, तू घे.
मेघना, अगं मेघना, अशी अशी जवळ ये.
मग हा माझा गेम होणार काय? वर चढू आता तुझ्यावर.
मेघना, अगं ये ना.
हा अरे ये इकडे इकडे.
अगं मेघना,
कशा
अरे हा काय करतोय?
अगं ये ना.
बघू दे.
अरे इकडे ये तू.
आमच्या आमच्या प्रेमाच्या येतोस.
हा पाय दिले
माझं कोलच केलंस.
पाय दिला माझ्या.
कोण चंगू मंगू, तुमचा खूपच होत चाललाय.
काय झालं तुला? हा मग खूप नाही तर काय कमी होणार?
कोण वीरसिंग,
हा
बोला सरदार.
आपण मेघनाला आपल्या गुहेमध्ये घेऊन गेलेच पाहिजे.
चला तर.
हे चंगू मंगू, हराम खोरांनो,
सरदार चला.
तुम्हाला एकदा आव्हान केलं होतं, जर त्या पोरीच्या पुन्हा वाटेल असेल तर दोन्ही हात छाटून टाकीन तुझे.
कोण वीरसेन, हे चंगू मंगू यांचं खूपच होत चाललंय.
अरे वेरशे, एवढा सामर्थ्य असेल तर दाखव आपला पराक्रम.
स्वीकार कर युद्धाचे आव्हान,
दाखव दाखव दाखव, तुझ्याकडे आहे, दाखव.
स्वीकार कर,
राजसेवक आज या राजकारणात
स्वीकार कर.
अरे पाहिला तुझ्या साथीचा पराक्रम, आता तुझा मृत्यू
ठीक आहे.
राजसेवक थांब, ह्याला मी पण मारीन.
यानं लय सोनला नाही. हा याला तुला हा पण मारीन.
अरे दाखव दाखव तुझा रणसंग्राम.
दाखव. हा असं पूर्ण बोल ना सांगा. मी म्हटलं काय दाखव सांगतोय,
अरे हरामखोरा बाजूला हो.
राजसेवक, अरे दाखव आपला पराक्रम.
काय करशील रे?
दाखवतो.
बाजूच राहतो. हा बाजूला राहतो.
बाजूला नाही तर कापून टाकतो.
कापून टाक ना.
अरे काय झालं तुला?
ए तुला काय झालंय?
<laughs> अरे विचार,
हा मी विचारतोय ना, काय झाला चंगोय?
आता वरती वरती करतो,
काय झालं रे तुला?
काय वरती मग कुठं करू दे?
खाली पण कर,
ए खाली पण कर.
ठीक आहे.
हा येतं तुला खाली करता,
अरे इतकं खाली करता.
खाली पण कर.
खाली पण कर.
अरे तू बाजूला हो.
खाली पण हा मोठ्या डोळ्या करून माझ्याकडं, मोठ्या डोळ्या करून बघतो माझ्याकडं.
राजसेवक, अरे दाखवा त्याला होय, आता बघ त्या कापून टाकतो.
मग हा कापून टाक.
अरे काय झालं तुला बसायला?
ए काय केलास, काय केलास तू
<laughs> अरे तो बसला बघ.
चंगोय?
हा काय झाला त्याला माहित नाही.
काय झाला? हा ए तुला नाही माहिती?
अरे मला कसं माहित असेल?
मग नाही तर नाही बोल ना, नाही तर नाही बोल, नाही माहिती बोल.
<laughs> अरे विचार त्याला.
चंगोय हा ए तुला नाही माहिती?
हा त्याला माहित नाही काय
अरे मला माहित नाही ते काय म्हणतोय मी.
मग नाही तर नाही बोल ना. चंगोय ए तुला
काय
अरे विचार लवकर.
चंगोय, ए चंगोय
माझ्या माझ्या लागेल.
<laughs> घाबरला तो.
काय हे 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 चंगोय काय झालं, काय झालं सांग.
विचारतोस की नाही?
काय माहित नाही.
अरे बाई पुढं बोल, काय झाला?
अरे मोठं युद्ध आलं ना.
इकडं बघ, मी वर आहे.
अरे तुझ्याकडेच बघतोय.
मग खाली काय बघतोय?
अरे खाली कुठे बघतोय?
हा बोल चंगोय.
मोठं युद्ध आलं ना, मग पाच मिनिटं विश्रांती घ्यायची असते.
हा ते तुला माहिती होता?
अरे एका आजाने घेतला होता का पाय?
नाही पंचाल पंचाल.
त्यानं घेतला नाही ना, त्यानं घेतला नाही.
अरे विचार.
उठ म्हणजे काय? उठ म्हणजे धमकी देतोस?
अरे तुला धमकी नाही, त्याला देतोय.
ता पिंट्या कोणता अजून घंटा नाही गेला, अजून आला नाही. आणला नसता ना मी तुला दाखवलं असतं.
अरे तुझा पिंट्याचा होलटा कुठे आहे?
ऐ थांब, मी बोलतोय ना.
अरे थांब बोलतोय ना.
ठीक आहे.
हा ए थांब, तापून घेऊ नको. अजून एक नमान आहे. मी काय म्हणतो, अं, तू दमलायस?
काय जमलोय नाही.
तुला चाय मागू?
काय नको, थंडा पण नको, कोल्ड्रिंक पण नको.
थंडा, कोल्ड्रिंक? माझा
तुझा
माझा नको?
नको तुझा नको,
मग त्या पिंट्याचा? मग कोणाचा हवाय कोणाचा तुला?
माझं नको आहे.
मग ह्याचा?
जाऊ
अरे चल चल दाखव तुझा पराक्रम.
माझं नाही, त्याच्याबद्दल बघा आता बघा तुमचं हत्यार.
ठीक आहे
हा मी इकडे राहतो. चंगोय
अरे वेरशे, दाखवा आता आपला पराक्रम.
आता माझा बघा.
ठीक आहे.
हा शेवट.
महाराज.
अरे पाहिलं, हा शेवट. हा तर आपल्या मार्गातील काटा दूर झालाय.
होय महाराज.
मेला बघ तुझा.
ए काय बघतोय? ए ए ए काय पप्पी घेतोस?
मेला मेला.
मेला मग इकडे
इकडून बघायचं असतं.
मेलाय का इकडे बघितला?
होय मेला आहे.
हा शेवट.
हा अरे पडशे पडशे पडे, पकड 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 पकड.
अरे जा आणि हराम करायला.
काय पाट्या दरी?
मग
मी काय म्हणतो, ह्याला दरी काय करायची आहे? कुठल्या तरी भोसक्यात नेऊन टाकूया.
मग जाईल ना, मग काहीतरी आण जा, काहीतरी आण.
मग काय जाईल मग काय नु? हा तसा पण याला न्यायचा कसा?
होय आण काहीतरी.
काय नु सांग? थांब मी आणतो हा काहीतरी. तू इथंच थांब. हा उठला बिटला ना त्या कुट्यावर पाय देस नाही, मानावर चढ.
पण नाही.
हा इथंच थांब पण मी आणतो लगेच.
अरे एकटा कापी आहे.
मेघना
ए जा.
चंबोय या बघ काय आणलाय.
हा, थांब.
ए! चंबोय काय करतोस काय तू?
कानाला माझ्या.
मधी मधी कोसपाट काढू नकोस, मारतोस का खरी? कुठं मारतोय?
काय आणलं?
अहो हलटा आणलाय.
बोलता का या बांबू आहे.
बांबू आहे हो.
बदाम जरा मोडतो बघतो.
नाही नाही, ताट आहे, ताट आहे, ताट आहे.
अरे ताट आहे.
नाही तर परवा आहे ना असाच बांधलेला आणि बांबू तुटला, कमरच मोडला. या कमरच चार आठ दिवस ए, ए, ए. घुसल घुसाल घुसल आठ दिवस असा चालत होता. मी काय म्हणतो, ह्या सरळ घाल, सरळ घुसाव. हा हा, माग हो, माग हो, पाय बांधतो. आधीच कुठं नाचतोस तू? पाय वर कर. हा, ए असं एवढं वर काय दाखवतोस तेच मी? हा असं कर. हा मी बांधतो. हा काय सावकाश म्हणजे किती सावकाश?
चौकात बंद
हा या बांधला. ह्या काय, हा माग ठेवतो.
पडणार नाही ना?
मेंढा बाजू सोड.
हा मी इकडे
हा तू इकडं, हा तू खालीच जा जरा, बांबू तिकडच घे.
आहे ना?
हाय घे घे.
आहे ना मग गेला बा.
पालखीचा वाजव, याची होली करूया आज.
आता तर आपल्या मार्गातील काटा दूर झाले, परंतु आपले महाराज कुठे आहेत?
मी कुठं आहे?
तू कुठं होतास? काय तू होतास कुठं पण?
मी कुठं आहे? पाठी होतो त्यात मारत
मार. अरे मेलीला का मग असू दे.
मेला मला का माहित? हा महाराज,
राजसेवक, आपले महाराज कुठे आहेत?
महाराज कुठं आहे?
हा मी घेऊन येतो.
जा घेऊन ये जा.
सेनापती तुम्ही होतात म्हणून राज्याला लागलेली कीड नाहीशी झाली.
महाराज,
कीड कीड म्हणतात.
सांग काय होता तर सांग. किड होत किड.
अरे दोन दोन किड होत.
होय राजसेवक.
महाराज, मी तर माझं कर्तव्य पूर्ण केलंय.
सेनापती चला राजसेवक, आपण सुखाने राज्यकारभार करू.
ठीक आहे महाराज.
धन्यवाद रसिकजन, धन्यवाद. आतापर्यंत झालेला कार्यक्रम आपण शांत चित्ताने पाहिला, त्याबद्दल श्री वशिक बाबा नाट्य नमन मंडळ आपण त्यांचा आभार आहोत. धन्यवाद. रसिक हो, आपल्या समोर येत आहेत लंकेचे राजा.